नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर येते. त्या आधारावर मराठ्याला आरक्षण द्या, ते शब्द तुमचेच. जरांगेंच्या मागणीपुढे सरकार झुकणार? सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मराठा आरक्षण मराठा समाजाला देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी समाजातून मराठ्यांना आरक्षण द्यावे अशी मागणी लावून धरत आपला निर्धार कायम ठेवला. इतकंच नाही तर जरांगेंनी चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटमच सरकार दिला. अशातच आज मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातील अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाशी संवाद साधला. यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले, चोवीस डिसेंबर नंतर सरकारला एकही दिवस वाढवून देणार नाही. आता माघार नाही. सरकारने कायदेतज्ञांच्या सल्ल्याने चोवीस डिसेंबरपर्यंतची वेळ मागून घेतली आहे. त्यामुळे जे ठरले त्यानुसार सरकारला आरक्षण द्यावंच लागेल. तर मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध झालं. त्यामुळे मराठ्यांना सरसकट ओबीसीमधून आरक्षण द्या. राज्यात आतापर्यंत चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत. त्यामुळे आता आरक्षण देण्यास कोणती अडचण नाही. आता देवही आरक्षण देण्यापासून रोखू शकत नाही, असंही त्यांनी यावेळी म्हटलं. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.